काका स्लिप होईन दे, काका स्लिप होईन दे, काका स्लिप होईन दे.
Hello hello
अरे काय तुम्ही लेट आले राव. हलगीचा जबरदस्त हे झालाय.
hello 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 hello. गावातील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांनी मंडपमध्ये हजर राहण्याची कृपा करावी. हरिभक्तपरायण महंत शिवाजी महाराज नारायणगडकर यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्व भाविकांनी लवकरात लवकर मंडपकडे येण्याची कृपा करावी.
स्पेस करतो थोडासा काका, काका थोडं स्पेस करतो माझ्या हातामध्ये.
चला भजनी मंडळ चला.
जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे आणि या 10व्या दिवशी म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण जर बघितलं तर या उपोषण स्थळाला जे आहे ते पूर्ण आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर आरक्षण मंडपामध्ये यायचं आहे.
आपण बघू शकता या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या उपोषण स्थळाला पूर्ण आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे.
नारायणगडाचे महंत आदरणीय हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये सर्व भजनी मंडळींनाही विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे.
त्याचबरोबर आता जर आपण स्टेजवर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचे गुरु जे आहेत ते शिवाजी महाराज नारायणगडकर हे सध्या जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करतायत.
आपल्याला भजनाला प्रारंभ सुद्धा या ठिकाणी करायचा आहे. आणि आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला सांगितलंय की छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत.
स्टेजवरती ते दाखल झालेले आहेत. या ठिकाणी मोठा उत्साह जो आहे तो आज या उपोषण स्थळाला बघायला मिळतात.
खास आपल्या राजाची जयंती आहे आणि उपोषण जरी असेल तर ती आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी सांगितले आपल्याला की मोठ्या उत्साहामध्ये आपण जयंती साजरी करूया.
आज राजाची जयंती आहे, शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठा उत्साह या ठिकाणी बघायला मिळतो. जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. महिलांची संख्या सुद्धा या ठिकाणी मोठी असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आजचा उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि या 10व्या दिवशी उपोषण स्थळाला जे आहे ते आपण बघू शकता. या ठिकाणी पूर्ण उपोषण स्थळ जे आहे ते भगवमय झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. कारण आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि या जयंती दिनी मराठा समाजामध्ये पूर्ण या उपोषण स्थळामध्ये पूर्ण उत्साह असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
थोडं खाली आहे. हा सर, थोडं माग मोबाईल असं घ्या ना.
गन्धापाङ्गमङ्गलं आयुष्यमस्तु. छत्रपती शिवाजी महाराजानां चंदनं समर्पयामि. चंदनोपरि अक्षतां समर्पयामि. अभिरगुलालं समर्पयामि. ऋतुकालोद्भवऋतुपुष्पं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि.
अरे मागे सरका ना तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आवाज वाढवा, आवाज.
हो नाही, संभाजीनगर
अरे झूम नाही केलेलं.
चंदन
थोडं असं या, यांना या समोरच्यांना थोडं असं करा.
वस्तु
हो मामा, थोडं असं लाईव्ह करता येईल,
छत्रपती क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजानां ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, आवाहनम् अक्षतां समर्पयामि, चंदनं समर्पयामि, श्रीगन्धं चंदनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां अक्षताश्च सुरश्रेष्ठं कुङ्कुमं मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर।
पुतळं दिसत नाही.
क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजानां अबिरगुलालं समर्पयामि, गन्धबन्धमङ्गलं च स्वच्छता बान्धवायुष्यमस्तु। अबिरगुलालं समर्पयामि, ऋतुकालोद्भव ऋतुपुष्पं समर्पयामि।
लाईव्ह चालू आहे सर. सरपंच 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 सरपंच
सरपंच या साईडला थांबा तुम्ही. सरपंच या साईडला थांबा तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की।
सरपंच
ज्या अहर जमरग्नि श्रद्धाय कामा इंद्रियाय त्वां प्रतिबध्नामि जशसा च भगेन च क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजानां पुष्पमालां समर्पयामि, अबिरगुलालं समर्पयामि। वनस्पति रसद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतं धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, दीपानन्तरं नैवेद्यं समर्पयामि, विलापताम्बूलं द्रव्यदक्षिणां समर्पयामि, मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि, प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि। अथ मंगलाराधिक्यम्।
पालखीची पालखीची
तिथं मूर्ती आहे ना महाराजाची,
आहे ना, आहे.
घ्यायची इकडं?
खाली बसा रे. थोडं खाली आहे.
हा सर, थोडं माग मोबाईल असं घ्या ना.
गन्धापां आयुष्यमस्तु. छत्रपती शिवाजी महाराजांना चंदनं समर्पयामि. चंदनोपरि अक्षतां समर्पयामि. अबिरगुलालं समर्पयामि. ऋतुकालोद्भवऋतुपुष्पं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि.
अरे मागे सारखा ना तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.